शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये बऱ्यापैकी कॉटनचे बियाणे विक्रीला सुरुवात ही झालेली आहे. तर अशात आपल्याला कापसाचे जर चांगले उत्पादन घ्यायचे असेल तर चांगल्या व्हेरायट्या निवडणं हे तितकेच महत्त्वाचे आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मागील वर्षी जे शेतकऱ्यांचे अनुभव आहे त्यांना मागील वर्षी कोणत्या व्हेरायटीचे चांगले उत्पादन आले आणि कमी फवारण्या कराव्या लागल्या, म्हणजे ज्याची ज्या व्हेरायटीची रोगप्रतिकारक शक्ती ही चांगली होती त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण जर कॉटन उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, कापसाचे जर चांगले उत्पादन घ्यायचे असेल तर त्याची सुरुवात ही चांगल्या व्हेरायटीपासून होते, कारण की व्हे सुरुवात ही व्हेरायटीपासून होते. जर चांगली व्हेरायटी राहिली तर उत्पादन हे नक्कीच चांगले येते. जर आपण आपण या व्हिडिओमध्ये कापसाच्या टॉप पाच कोणत्या व्हेरायट्या ज्याचे मागच्या वर्षी चांगले उत्पादन राहिले त्याबद्दल बघणार आहोत. त्यामधले सर्वात पहिली व्हेरायटी म्हणजे अंकुर कंपनीची कीर्ती. शेतकरी मित्रांनो, अंकुर कंपनीच्या कीर्ती याची लागवडी मध्यम, हलकी व भारी या तिन्ही जमिनीच्या प्रकारात करता येते. या व्हेरायटीच्या जर बोंडाचं वजन बघितलं तर साडेपाच ग्रॅम ते सहा ग्रॅमच्या दरम्यान याच्या बोंडाचे हे वजन भरते. या व्हेरायटीचा कालावधी जर बघितला तर एकशे साठ ते एकशे सत्तर दिवसाचा कालावधी या व्हेरायटीचा आहे. आणि याचे लागवणीचे अंतर जर बघितलं आपण तर तीन फूट ते चार फुटाच्या दरम्यान आपण याची लागवड करू शकतो. आणि दोन झाडांमधले जर अंतर बघितलं तर एक फूट ते दीड फूटच्या दरम्यान आपल्याला हे ठेवायचे आहे. बोंडाची माळ म्हणून सुद्धा ओळखली जाते या व्हेरायटीला, कारण की या व्हेरायटीच्या बोंड हे जवळजवळ म्हणजे ज्या दोन बोंडातलं अंतर हे खूप कमी असते. शेतकरी मित्रांनो, या व्हेरायटीचे बोंड जरी साईज लहान वाटली तरी या व्हेरायटीचे कापूस हा वजनदार येतो जेव्हा आणि वेचणीसुद्धा तितकेच सोपे आहे. आणि याच्या उत्पादनाचा जर मागच्या वर्षी विचार केला तर शेतकऱ्यांना एकरी बारा क्विंटलपासून एकरी अठरा क्विंटलपर्यंत या व्हेरायटीपासून उत्पादन हे मिळालेले आहे. त्यानंतर आपण दुसरी जर व्हेरायटी बघितली तर यू एस ॲग्री सीड्स कंपनीची सत्तर सदुसष्ट. शेतकरी मित्रांनो, या व्हेरायटीच्या कालावधीचा जर विचार केला तर एकशे पंचावन्न ते एकशे साठ दिवसाचा कालावधी या व्हेरायटीचा आहे. या व्हेरायटीच्या बोंडाचे वजन जर बघितले तर साडेपाच ग्रॅम ते सहा ग्रॅमच्या दरम्यान आपल्याला बोंडाचे वजन हे पाहायला मिळते. आणि आपण जर याचे लागवणीचे जर अंतर बघितले तर दोन तासामधले अंतर आपण तीन फूट ते चार फूटच्या दरम्यान आपण घेऊ शकतो आणि दोन झाडामधले अंतर एक ते दीड फुटाच्या दरम्यान आपल्याला घ्यायचे आहे. याचे जर उत्पादनाचा मागच्या वर्षीचा विचार केला तर एकरी बारा क्विंटलपासून अठरा क्विंटलपर्यंत याचे सुद्धा उत्पादन मागच्या वर्षी शेतकऱ्यांनी घेतलेले आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तिसरी जर व्हेरायटी आपण बघितली तर त्यामध्ये तुलसी कंपनीची कबड्डी. या क व्हेरायटीचा जर आपण कालावधीचा विचार केला तर एकशे पंचावन्न ते एकशे साठ दिवसाचा कालावधी या व्हेरायटीचा आहे. याचे बोंडाचे जर वजन बघितले तर साडेपाच ते सहा ग्रॅमच्या दरम्यान आपल्याला बोंडाचे वजन हे पाहायला मिळाले. याचे अंतर जर लागवडीचे बघितले तर तीन ते चार फुटाच्या दरम्यान आपण इथली लागवड करू शकतो आणि दोन झाडातील जर अंतर बघितले तर एक ते दीड फूटच्या दरम्यान आपल्याला हे घ्यायचे. याचे जर उत्पादन बघितले तर याचे पण मागच्या वर्षी बारा ते पंधरा सोळा क्विंटलपर्यंत शेतकऱ्यांनी याचे उत्पादन चांगल्या प्रकारे घेतलेले आहे. यानंतर चौथी जर व्हेरायटी बघितली तर प्रभास सीड्स कंपनीची सुपर कार्ड. याचे जर लागवण जमीन बघितली तर याचासुद्धा मध्यम व भारी जमिनीत याची लागवड आपल्याला करता येते. आणि याचा कालावधी जर बघितला तर एकशे पंचावन्न ते एकशे साठ दिवसाचा आपल्याला कालावधी या पीक व्हेरायटीचा पाक बघायला मिळतो.
याचे बोंडाचे जर वजन बघितले तर साडेपाच ते सहा ग्रॅम याचे बोंडाचे वजन हे दिसून येते. आणि याचे लागवणीचे अंतर जर बघितले तर दोन तासातले अंतर हे तीन ते चार फूट आणि दोन झाडातले अंतर हे एक ते दीड फुटाच्या दरम्यान आपल्याला मिळते. याचे उत्पादन मागच्या वर्षी शेतकरी मित्रांनो एकरी दहा क्विंटलपासून एकरी अठरा क्विंटलपर्यंत उत्पादन हे शेतकऱ्यांनी घेतलेले आहे. यानंतर पाचवी आणि शेवटची व्हेरायटी आजच्या व्हिडिओमधली ती म्हणजे धरती कंपनीची मेरिट. शेतकरी मित्रांनो, मेरिट ही व्हेरायटी आपण हलकी, मध्यम व भारी या तिन्ही प्रकारच्या जमिनीत याची लागवड करता येते. या पी व्हेरायटीचा कालावधी जर बघितला तर दी एकशे पन्नास ते एकशे ऐंशी दिवसाचा कालावधी आहे. आणि याचे बोंडाचे अंतर जर बघितलं आपण तर साडेपाच ते सहा ग्रॅमच्या दरम्यान आपल्याला बोंडाचे वजन हे पाहायला मिळते. आणि याचं अंतर जर लागवणीचं बघितलं तर तीन ते साडेतीन फुटाच्या दरम्यान आपल्याला लागवड ह्या व्हेरायटीची आपण करू शकतो आणि दोन झाडातले अंतर हे एक ते दीड फुटाच्या दरम्यान आपल्याला करायचे आहे. याचे जर मागच्या वर्षी उत्पादन बघितले तर दहा ते सोळा क्विंटलच्या दरम्यान मागील वर्षी शेतकऱ्यांनी ह्या व्हेरायटीपासून उत्पादन घेतले आहे. शेतकरी मित्रांनो, जितके व्हेरायटी निवडणं महत्त्वाचे तितकेच कापसाचे योग्य नियोजन करणे हेही तितकेच महत्त्वाचे आहे. कारण की फक्त व्हेरायटी चांगल्या घेतल्या आणि जर आपली त्याची व्यवस्था आणि त्याचे नियोजन झाले नाही तर उत्पादन हे तेवढं अपेक्षित येत नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या Agro Update या यूट्यूब चॅनलमधून वेळोवेळी फवारणीचे, त्याच्यानंतर खताचे हे नियोजन देत राहतो. जर आपण कॉटन उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि ही माहिती उपयुक्त आणि कामाची वाटत असल्यास इतर शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.